नंदुरबार लोकसभा महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ आज साक्री शहरातून प्रचार रॅली काढण्यात आली. प्रचार रॅलीची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासह चांद तारा मोहल्ल्यातील मुस्लिम भागात ख्वाजा गरीब नवाज आणि मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचारास सुरुवात केली. आजच्या प्रचार रॅलीत शेकडोंच्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गोवाल पाडवींचा विजय निश्चित असल्याचा निर्धार आजच्या रॅलीतून करण्यात आला. उद्या सकाळी नऊ वाजता वारसा येथे महाविकास आघाडीची मोठी सभा गाजणार असल्याचे देखील सांगण्यात आले. दोन हजार चौदा पासून नंदुरबार लोकसभा भारतीय जनता पार्टीकडे गेल्याने यंदा दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेस पक्षाकडे येण्याची चिन्हे गावागावातून दिसून येत आहे. शिक्षित आणि कायद्याचे ज्ञान असलेल्या ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या बाजूने साक्री तालुक्यातील मतदार राजांनी पसंती दिल्याचे दिसून येत आहे. आजच्या महारॅलीत खासदार बापू चौरे, माजी आमदार वसंत सूर्यवंशी, किसान काँग्रेसचे उत्तम बापू देसले, तालुकाध्यक्ष भानुदास गांगुर्डे, दिलीप बापू काकुस्ते, टीमा बापू मालपूर, राष्ट्रवादीचे प्राचार्य नरेंद्र तोरवणे, नगरसेवक सुमित नागरे, सचिन सोनवणे, दीपक साळुंखे, कपिल जाधव, याकूब पठाण, प्रमोद येवले, गिरीश नेरकर, प्रज्योत देसले, नासिर शेख, सागर देसले, केतन खैरनार, मनोज रामोळेसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.